राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष ज्ञानेश्वर बागुल यांना पत्रकारितेचे पितामह म्हणत सन्मान चिन्ह आणि गोल्ड मेडल देऊन नांदेड येथे सन्मानित करण्यात आले. नांदेड येथील स्थानिक दैनिक वीर शिरोमणी व नंदगिरीचा कानोसा साप्ताहिकाच्या द्वितीय वर्धापन दिनी राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे राज्यस्तरीय अधिवेशन नांदेड येथे मोठ्या थाटात संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थापक अध्यक्ष विजय सूर्यवंशी होते. उद्घाटक म्हणून किनवट माहूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार भीमराव केराम हे उपस्थित होते. यावेळी मालेगाव येथून राज्य उपाध्यक्ष विनायक माळी, जिल्हा संघटक शेखर सोनवणे, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष प्रदीप देवरे, नाशिक जिल्हा अध्यक्ष मुकेश सोनवणे, सटाणा तालुका अध्यक्ष रमेश खैरनार, उत्तर महाराष्ट्र संघटक प्रवीण जाधव, जायखेडा संघाचे सदस्य मकबूल शेख हे उपस्थित होते.
च्या माध्यमातून अनेक शोषित दलित पीडित लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम या वृत्तपत्राने केलं. यासोबतच या ठिकाणी पार पडतोय. हे आयोजक आहेत आणि त्यांच्या या भव्यदिव्य अशा नियोजनबद्ध कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी उपस्थित राहिला. आटामाटामध्ये या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे.
एक मिनिट. हा, इकडे पहा.
धुळे महिला जिल्हाध्यक्ष सरोज मॅडम यांचं स्वागत करण्यासाठी मी सोनालीताई आंबेडकर यांना बोलवतो.
हात लावा. सर, इकडे बघा, इकडे बघा.
त्यांनी ते स्वागत स्वीकारावं.
आपल्याला कलागुणांचा गौरव म्हणून पितामह पुरस्कार देण्यात आलेला आहे, तर याबाबत आपली भूमिका स्पष्ट करा.
माझी भूमिका राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघात काम करत असताना मी आजपर्यंत एकनिष्ठेने काम केलं आणि नांदेड मराठवाडा टीम मी वाढवली. मराठवाड्यात जास्त मी माझं जेणेकरून मराठवाड्यात जास्त माझं लक्ष आहे. आता त्यांना काही वाटलं, त्यांनी मला आज पितामह हा सन्मान त्यांनी आज प्रदान केला, तर त्यांनी हा सन्मान मला दिला, तर मी माझं एक माझं मोठं पण म्हणतो किंवा त्यांचं मोठं पण म्हणतो. आणि त्यांनी जो मला हा सन्मान दिला पितामह, मी नांदेड टीम शंकरसिंग ठाकूर, मारुती शिकारे व पूर्ण संपूर्ण टीमचा मी त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो व मी त्यांचा आभारी आहे.